डोंबिवलीतील शिक्षण महर्षी म्हणून प्रसिद्ध असलेल्या शिवाजीराव जोंधळे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या स्थानावर व जंगम मालमत्तावर ताबा मिळवण्यासाठी खोटे मृत्यूपत्र तयार करून मालमत्ता हडप करण्याचे षडयंत्र उघड झाले आहे. मुंबई येथील आझाद मैदान पोलीस ठाण्यात जोंधळे यांच्या पहिल्या पत्नी, त्यांच्या दोन मुलांसह खोटे मृत्यूपत्र बनवणारे वकील, फिटनेस सर्टिफिकेट देणारे डॉक्टर आणि साक्षीदार यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. शिवाजीराव जोंधळे यांची मुलगी वर्षा प्रीतम देशमुख ही आसनगाव येथील विघ्नहर्ता ट्रस्टच्या अध्यक्ष आहेत. वर्षा ही जोंधळे यांच्या दुसऱ्या पत्नीची मुलगी आहे. जोंधळे यांचा मृत्यू 19 एप्रिल 2024 रोजी झाला. त्यांच्या पहिल्या पत्नी आणि त्यांच्या दोन मुलांनी त्यांच्या मालमत्तेवर ताबा मिळवण्यासाठी दमदाटी सुरू केली. वर्षा यांनी वडिलांनी तयार केलेले मृत्यूपत्र नसल्याचे सांगितल्याने त्यांना हे मृत्यूपत्र बोगस असल्याचा संशय आला. 13 मार्च 2024 रोजी नोंदणीकृत मृत्यूपत्र नोटरी करण्यात आले, मात्र त्यावर असलेली सही खोटी असल्याचे वर्षा यांच्या लक्षात आले. वडिलांचा मोबाईल लोकेशन डेटा मागवल्यावर जोंधळे 13 मार्च रोजी मुंबई फोर्ट परिसरात असल्याचे स्पष्ट झाले. वर्षा देशमुख यांनी 31 ऑक्टोबर रोजी आझाद मैदान पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी मृत्यूपत्र, नोटरी वकील, डॉक्टर, वर्षा यांची सावत्र आई, दोन सावत्र भाऊ आणि साक्षीदार यांची चौकशी केली. चौकशीत हे मृत्यूपत्र खोटे असल्याचे सिद्ध झाल्याने 9 डिसेंबर रोजी आझाद मैदान पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. याच दरम्यान जोंधळे यांच्या पहिल्या पत्नीचा मुलगा सागर जोंधळे यांनी डोंबिवली विष्णुनगर पोलीस ठाण्यात वर्षा देशमुख आणि त्यांच्या कुटुंबावर गुन्हा दाखल केलाय. सागर गोंदे यांनी आरोप केला आहे की जोंधळे यांचा मृत्यूचा डुप्लिकेट दाखला काढून त्यांची संपत्ती हडपण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. विघ्नहर्ता ट्रस्टच्या सचिव गीता खरे, वर्षा देशमुख, प्रीतम देशमुख, हर्षकुमार खरे आणि स्नेहा खरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सागर जोंधळे यांनी जोंधळे कुटुंबात चालू असलेल्या वादाबाबतही गंभीर आरोप केले आहेत.
मी वर्षा शिवाजीराव जोंधळे, शिवाजीराव जोंधळ्यांच्या दुसऱ्या पत्नीची मुलगी. माझ्या बाबांनी एक रजिस्टर्ड will बनवलेली होती 2023मध्ये. पण ह्या लोकांनी जे वैशाली जोंधळे, सागर जोंधळे आणि देवेंद्र जोंधळे या लोकांनी माझ्या बाबांचे एक खोटं मृत्यूपत्र बनवलं, ज्याचे मी खूप सारे पुरावेही इकट्ठा केले आणि त्याच्यामध्ये एक मी फॉरेन्सिक टेस्ट केली माझ्या बाबांच्या सह्यांची, तीही फॉर्ज निघाली. आणि मी बाबांच्या लोकेशनही फोनमधनं जेव्हा मी जिओ लोकेशन फॉरेन्सिक टेस्टसाठी पाठवले, त्याच्यातही माझी बाबांची लोकेशन नाही कुर्ला आलेली आहे, जिथे ते डॉक्टर अरुण भुतेंकडे फिजिकल टेस्टसाठीही नव्हते गेले आणि नोटरीसाठी ते फोर्टलाही गेले नव्हते, जिथे ती विल खोटी फॉर्ज, तिथे बाबांनी नोटरीही केली नाहीये ती विल. तर या सगळ्या गोष्टी जेव्हा मला माहीत पडल्या तर मी Bar Council of Maharashtra and गोवामध्येही doctor TC Kaushik यांच्याबद्दल जे ऍडव्होकेट आहेत ज्यांनी ती will notary केली त्यांच्यामध्ये कंप्लेंट केली, तिथेही त्यांच्यावरती ऍक्शन झालं आहे. मग मी 31 ऑक्टोबर 2024 ला आझाद मैदान पोलीस स्टेशनलाही ह्यांच्याबद्दल कंप्लेंट केली. सगळ्यांचे स्टेटमेंट आणि चौकशी अंती 9 डिसेंबर 2024 ला बेनिफिशरी जे आहेत वैशाली जोंधळे, सागर जोंधळे त्यांचे मुलं आणि देवेंद्र जोंधळे व 2 विटनेसेस किशोर जोंधळे आणि चैतन्य बडवर आणि जे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट देणारे डॉक्टर अरुण भुते, नोटरी करणारे ऍडव्होकेट डॉक्टर TC Kaushik आणि जे त्यांचे ऍडव्होकेट होते निलेश मांडगावकर, या सगळ्यांवरती FIR झालेला आहे. मला फक्त ह्याच्या अंती एकच म्हणायचं आहे की मी जेव्हा माझा बाबांचा फोन बघत होती त्याच्यात मला एक मेलमध्ये त्यांचं एक मेल भेटलं मला, मेलमध्ये त्यांच्या, त्याच्यामध्ये होतं की मन्ना, ते मला प्रेमाने मन्ना म्हणायचे, मन्ना व माझ्या कुटुंबाला मला मी जेव्हा हयात नसेल ह्याच्यात मारून टाकण्याची धमकी. तर मी ते बघून खूप धक्का बसला मला. तर मी जेव्हा रेकॉर्डिंग बघितली त्याच्यामध्ये होतं की पुढे जाऊन सागर जोंधळे त्यांची स्वतःची मुलगी बोलत होती त्यांच्याशी, वैष्णवी गायकवाड, ती बोलत होती त्यांना की पुढे जाऊन सागर जोंधळे प्रॉपर्टीसाठी तुमच्या दुसऱ्या कुटुंबाला व मला मारूनही टाकतील प्रॉपर्टीसाठी. म्हणून माझं माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्याकडे विनंती आहे की मला तुम्ही तुमची Ladkibhain आहे म्हणून याच्यासाठी माझी तुम्ही रक्षा करा आणि मला ह्याच्यातनं प्लीज न्याय द्या. धन्यवाद.